नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. आपल्यापैकी बऱ्याच व्यक्तींना कधीतरी ऍसिडिटीही झालेली असते, पण काही जणांना ही ऍसिडिटी वारंवार अशी होत असते. थोड्याफार औषधांनी ती बरी होते आणि पुन्हा काहीतरी खाण्यापिण्यामध्ये कमी जास्त झाले किंवा वातावरणात बदल झाला की पुन्हा ही ऍसिडिटी डोके वर काढत असते. तर आज आपण बघणार आहोत की अशी वारंवार acidity होण्याचे काय कारण आहेत आणि त्यावर आपण काय आपल्या आहार आणि विहारामध्ये बदल करायला हवा. त्यापूर्वी Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारचे जेव्हा नवीन व्हिडिओ मी टाकेल ते आपल्यापर्यंत पोहोचतील. आपल्या शरीराची प्रकृती ही तीन दोषावर आधारित असते. म्हणजे जसे वातदोष, पित्तदोष आणि कफदोष जर हे समान मात्रेमध्ये असतील तर आपली प्रकृती ही चांगली राहते आणि जर या दोषांमध्ये वाढ निर्माण झाली किंवा यामध्ये बिघाड निर्माण झाला तर आपण आजारांना बळी पडत असतो. यापैकीच एक पित्तदोष देखील आहे. हा पित्तदोष जेव्हा नॉर्मलपेक्षा जास्त वाढतो तेव्हा तो स्वतःची कार्य देखील चांगल्या प्रकारे करू शकत नाही आणि इतर दोषांनाही विकृत करतो, त्यामुळे आपण आजारांना बळी पडत असतो. तर हे जे सर्व शरीरातील पित्त वाढण्याची कारणे, त्याचे काय लक्षण आहे हे देखील मी वर्णन केलेले आहे, त्याचे व्हिडिओ वेगळे आहेत. यामध्ये आपण हे पित्त वाढण्याची काय कारणे आहेत, त्यामुळे होणारे आजार कोणते आहे आणि हे वाढलेले पित्त कमी करण्यासाठी काय आयुर्वेद शास्त्रामध्ये panchkarm उपचार किंवा औषधोपचार सांगितलेले आहे याविषयी देखील वर्णन आहे. परंतु संपूर्ण शरीरातील पित्त वाढणे आणि केवळ ऍसिडिटी होणे यामध्ये थोडा बदल आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे नॉर्मल पित्त असतं त्याला प्राकृत पित्त म्हणतो, हे शरीरासाठी आवश्यकच असतं. शरीरातील काही पचनक्रिया किंवा इतर काही ज्या क्रिया आहेत या होण्यासाठी हे पित्त शरीराला आवश्यक असतं. परंतु यामध्ये वाढ होऊन जेव्हा बिघाड निर्माण होते, म्हणजे त्यामध्ये विकृती निर्माण होते, त्यावेळेला पित्ताचे विकार हे होत असतात. त्यापैकी एक हे ऍसिडिटी आहे. मग ऍसिडिटी का होते, तर ज्या वेळेला पोटातील पाचक पित्त जे आहे यामध्ये बिघाड निर्माण होते आणि पचनासंबंधीची जे लक्षणं आपल्याला निर्माण होतात त्यावेळेला आपण ऍसिडिटी झाली असे म्हणतो. म्हणजे पित्त वाढणे आणि आम्लपित्त होणे हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, थोड्याफार फरकाने. शरीरातील संपूर्ण पित्त ज्या वेळेला वाढतं त्यावेळेला आम्लपित्ताव्यतिरिक्त इतर आजार देखील व्यक्तीला होऊ शकतात. परंतु ज्या वेळेला पोटातील पाचक पित्त हे बिघडतं त्यावेळेला मात्र आपल्याला ऍसिडिटी म्हणजेच आम्लपित्त हा आजार होत असतो.
आपल्या शरीरातील आम्लपित्त हे केव्हा वाढतं हे समजून घेणे गरजेचे आहे, म्हणजे याचे कारण जाणून घेणे गरजेचे आहे. तेव्हाच आपण यावर काय उपाययोजना करू शकतो याकडे जाऊ शकतो. आपल्या शरीरातील पित्त वाढण्याची चार कारणे आहेत. त्यापैकी पहिलं कारण म्हणजे आपले वय आणि ऋतू याविषयी बोलूया. आपल्या संपूर्ण आयुष्यातील जे तारुण्य आहे या वयामध्ये व्यक्तींना ऍसिडिटीचा त्रास हा जास्त होतो. लहान बालकांना किंवा वृद्धांना त्या प्रमाणामध्ये ऍसिडिटी हे होत नाही. आपल्या वर्षामध्ये जे ऋतू वर्णन केलेले आहे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, यामध्ये जे 6 ऋतू आहेत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर आणि वसंत, यापैकी जो शरद ऋतू येतो म्हणजे साधारणतः सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये हा ऋतू येत असतो. यामध्ये आपल्या शरीरातील नॅचरलीच पित्त हे वाढलेले असतं. त्यामुळे ज्या व्यक्तींना पित्ताचा त्रास आहे त्यांना या काळामध्ये त्रास वाढलेला आढळतो. अशा प्रकारे वयाच्या तारुण्यामध्ये आणि ऋतूच्या शरद ऋतूमध्ये म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात पित्ताचा त्रास हा वाढलेला आढळतो. त्यानंतर पित्त वाढण्यासाठी दुसरे कारण म्हणजे व्यक्तीची प्रकृती. आयुर्वेद शास्त्रामध्ये 3 प्रकारच्या प्रधान प्रकृती वर्णन केलेले आहे, म्हणजे वातप्रधान प्रकृती, पित्तप्रधान प्रकृती आणि कफप्रधान प्रकृती. म्हणजे जरी आपल्या शरीरामध्ये वातदोष, पित्तदोष आणि कफदोष असले तरी प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये एका दोषाचे प्राधान्य हे असू शकते, एक किंवा दोन दोषाचे प्राधान्य हे असू शकते. ज्या व्यक्तींच्या शरीरामध्ये पित्तदोषाचे प्राधान्य असते अशा व्यक्तींना पित्तदोषाचे आजार किंवा ऍसिडिटीचा आजार हा लवकर होऊ शकतो. एकाच कुटुंबातील जर दोन व्यक्तींनी सारखेच आहार विहार घेतला, म्हणजे खाण्याच्या त्या पिण्याच्या सवयी त्यांच्या सारख्याच आहे, परंतु त्या दोन व्यक्तींची प्रकृती वेगळी आहे. त्यापैकी एकाची पित्त प्रकृती आहे आणि दुसऱ्या व्यक्तीची जर कफप्रधान प्रकृती आहे तर कफप्रधान जी प्रकृती आहे यांना ऍसिडिटीचा त्रास लगेच होणार नाही. परंतु ज्या व्यक्तीची पित्तप्रधान प्रकृती आहे अशा व्यक्तींना ऍसिडिटीचा त्रास लगेच झालेला आढळतो. त्यामुळे ऍसिडिटी होणे हे प्रकृतीवर देखील अवलंबून आहे. त्यानंतर तिसरा भाग आहे आपला आहार. जर आपल्या आहार विहारामध्ये पित्तदोषाला वाढणारे जे काही पदार्थ आहे यांचा समावेश प्रमाणापेक्षा जास्त असेल तेव्हा आपल्याला ऍसिडिटीचा त्रास हा होत असतो. ऍसिडिटी वाढवणारा जो काही आहार आहे, पित्त वाढवणारा जो आहार आहे, हा जर पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी घेतला तर त्यांना लगेच ऍसिडिटी वाढलेली आढळते. परंतु जर एखाद्याची प्रकृती वातप्रधान आहे, कफप्रधान आहे, तर अशा व्यक्तींना थोडा त्रास हा उशिरा होतो, परंतु त्यांना देखील असाच आहार वारंवार ठेवला तर ऍसिडिटी, आम्लपित्ताचा त्रास हा होऊ शकतो. त्यानंतर चौथा पार्ट असा आहे की जर आपल्या विहारामध्ये म्हणजे दिनचर्या जी आहे यामध्ये जर काही त्रुटी असतील त्या देखील आपल्या शरीरातील पित्त वाढायला कारणीभूत अशा ठरत असतात. इथे सुद्धा ह्या ज्या सवयी आहेत आपल्या दिनचर्येमधल्या, ह्या पित्तप्रधान प्रकृतीला लगेच त्यांना त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर झालेला आढळतो आणि कफ आणि वातप्रधान प्रकृतीवाल्यांना त्या जरा उशिरा झालेला आढळतो. तर अशा प्रकारे ह्या चार गोष्टी वारंवार ऍसिडिटी होण्याला कारणीभूत अशा ठरत असतात. तर यावर मग काय करायला हवे? जर व्यक्ती पित्त प्रकृतीचा आहे आणि त्याला वारंवार जर असा त्रास होत असेल तर त्यांनी त्याच्या आहार विहारामध्ये काय बदल करायला हवे हे बघूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंट करून पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला आयुर्वेदिक कन्सल्टेशन हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरवर, WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.